नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तिरुपती जाधव या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक धमाकेदार आणि चांगला ऐतिहासिक ठरावाचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला आता काही दिवसापासून ऐकण्यातच आलेलं असेल की एका अधिकाऱ्याचे आई वडील अनाथालयात पाहायला मिळाले. आज शेतकऱ्याचे असो की अधिकाऱ्याचे असो, प्रत्येकाचे आई वडील आज आपल्याला अनाथालयामध्ये दिसत आहेत. वृद्धकाळी त्यांना कुठलंच काम होत नाही, अशा वेळी ते फक्त अनाथालयामध्ये जाऊन राहतात. मग अशा वेळी सरकारची भूमिका आहे की यावर कोणते तरी नियम आणले पाहिजे, परंतु एवढ्या वर्षात कोणीच असा कुठलाच निर्णय घेतलेला नाही. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की मग हा कोणता ठराव आहे? वाशिम जिल्ह्यातील वडजी या ग्रामपंचायतीने हा एक ऐतिहासिक ठराव घेतलेला आहे की जे मुलं आपल्या आईवडिलांना म्हातारपणी वृद्ध काळी सांभाळत नाहीत त्या मुलांना त्या आईवडिलांच्या संपत्तीचे वारसदार होता येणार नाही, असा एक ऐतिहासिक ठराव वडजी ग्रामपंचायतीने घेतलेला आहे. तेथील सरपंचाचं असं म्हणणं आहे की आम्ही आम्ही जो काही हा ठराव घेतलेला आहे तो ऐतिहासिक आहे आणि तो चांगला ठराव आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्याच जिल्ह्यातले नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीने हा ठराव घेतलेला पाहिजे. तेथील sarpanch शत्रुघ्न बाजड असं म्हणतात की प्रत्येकाने हा ठराव घेतला पाहिजे आणि आपल्या आईवडिलांना सांभाळलं पाहिजे. आज शेतकऱ्याची परिस्थिती जर पाहिली तर उन्हातान्हात काम करून मरणारा त्याचा बाप त्या मुलांना शिकवतो, कष्ट करून त्याला वाढवतो. मग तोच मुलगा कुठेतरी नंतर एखाद्या अधिकारी झाल्यानंतर त्या आईवडिलांना सांभाळत नाही, ही एक आपली शोकांतिका आहे. मग अशा वेळेस आळा घालण्यासाठी नियमांची आणि कायद्याची गरज होती, परंतु अशा वेळी कुठलाच कायदा आम्हाला आणण्यात आला नव्हता. म्हणून मोठमोठे अधिकारी लोकांचे आईवडील सुद्धा आज आम्हाला अनाथालयामध्ये पाहायला मिळतात, अनाथ आश्रममध्ये ते पाहायला मिळतात. तर अशा वेळी आमची एक भूमिका असते की आमच्या आईवडिलांना आम्ही सांभाळलं पाहिजे, परंतु हे कोणीच करत नाही. अशा वेळी एक या ग्रामपंचायतीने एक अशी अट घातलेली आहे की जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांभाळलं तरच तुम्हाला त्यांचे वारसदार होता येईल, असा ठराव त्यांनी बहुमताने गावकऱ्यांच्या बहुमताने संमत केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे? तर एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या गावात तुम्ही मासिक सभेत समजा किंवा ग्रामसभेत हा विषय मांडणार का, एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.